अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
वैभववाडी तालुक्यात अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. विजांच्या गडगडाटासह मुसळधार पाऊस कोसळला. येथील तहसील कार्यालयासमोरील ट्रान्सफॉर्मरवर वीज कोसळली. तसेच वादळी वाऱ्यामुळे सोनाळी इथं रस्त्यावर झाड पडल्यानं सोनाळी कुंभवडे मार्ग बंद झाला होता. सायंकाळी उशिरापर्यंत संपूर्ण तालुक्यातील वीज पुरवठाही खंडित होता. अवकाळी पावसानं वैभववाडी तालुक्यात दाणादाण उडवली. वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे अनेक ठिकाणी घरांची छपरं उडाली, तर विजेचे खांब, झाडे पडून ठिकठिकाणी वाहतूक ठप्प झाली होती. वैभववाडी उंबर्डे, वैभववाडी कुंभवडे मार्गावर झाड पडून वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. तसेच आखवणे भोम पुनर्वसन गावठाण येथील शेतकऱ्यांची काजू कलम या वादळात जमीनदोस्त झाली आहे. यात 5000 शेतकऱ्यांचं हजारोंचं नुकसान झालंय. त्याचबरोबर मांगवली येथील श्रीधर गुरव यांच्या घराचं छप्पर उडून गेल्यानं मोठं नुकसान झालंय. तालुक्यात बऱ्याच ठिकाणी वीज खांब देखील उन्मळून पडले. त्यामुळे संपूर्ण तालुक्याचा वीज पुरवठा देखील सायंकाळी उशिरापर्यंत ठप्प होता. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.